ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर सोनाराला गंडा घातल्याची चर्चा काही लोकप्रतिनिधी असल्याचे चर्चेत पुढे. जयसिंगपूर शहरातील एका सोनाराकडे शहरातील नामांकित असलेल्या चौकातील एका खाद्य विक्रेते फेरीवाल्याने अडचण असल्याचे सांगून सोनाराकडे 11 तोळे सोने विकून रक्कम घेऊन गेला. सोनाराने सोने विकत घेतल्यानंतर ते वितळून इतर विल्हेवाट लावली असे समजते. काही दिवसानंतर परत त्या खाद्य विक्रेत्याने पैसे घेऊन जाऊन सोनाराकडे सोन्याची मागणी केली असता सोनाराने तुम्ही सोने विकत दिले आहे, ते आता परत मिळत नाही असे सांगितल्यानंतर खाद्य विक्रेते फेरीवाल्याने शिरोळ तालुक्याला लागून असलेल्या एका मतदारसंघातील लोकप्रतिनिधीला मध्यस्थी घालत पोलिसांना त्या विक्रेत्याला सोने परत द्या असे सांगितले अशी चर्चा आहे. त्यानंतर जयसिंगपूर येथील काहींना मध्यस्थी घालत तोंडपाणी करून हे प्रकरण मिटवणार असल्याची चर्चा शहरामध्ये ऐकायला मिळत आहे. या प्रकरणांमध्ये नामदार यांनी यात हात मारल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.